नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी आपल्या सर्वांचं आपल्या या Amar Jagtap या माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण शैक्षणिक व्हिडिओज आणि मोटिवेशन आणि पॅरेंटिंग या संदर्भातले व्हिडिओ मी अपलोड करत असतो, जे तुमच्या मुलांपासून ते तुमच्या जे सिनियर मुलं असतील नववी, दहावी, अकरावी, बारावी, तसेच इंग्रजी बोलण्यासाठीचे आपण व्हिडिओ सर्वांसाठी म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना उपयोगी असणारे असे व्हिडिओ टाकत असतो किंवा अपलोड करत असतो या चॅनलवर. आणि अशाच पद्धतीने आजचा जो व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलोय तो पण अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि ते म्हणजे शिक्षण प्रक्रियेतला सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, आपण इंग्रजी किंवा कुठलीही भाषा वाचायची कशी. म्हणजे आता आजचा जो व्हिडिओ आहे तो इंग्रजी भाषा वाचायची कशी, इंग्रजी शब्द वाचायचे कसे याच्या संदर्भातला, आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळामध्ये. म्हणून सगळ्यांनी आपला हा आजचा व्हिडिओ जो आहे तर शेवटपर्यंत पहा. तुम्हाला याच्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने इंग्रजी वाचायला मी शिकवलेलं आहे आणि ते तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण आणि तुमच्यासाठी म्हणजे महत्त्वपूर्ण तर आहेच, परंतु त्यासोबतच तुम्हाला ते इंग्रजी वाचायला शिकवणार म्हणजे शिकवणार अशा पद्धतीची ती एकदम सोपी पद्धत या ठिकाणी मी वापरलेली आहे. तर हे माझ्या एकवीस वर्षांच्या अनुभवातून हे जो अनुभव आहे माझा, तर त्या संदर्भ त्या त्या मी स्वतः तशा पद्धतीने ते तयार केलेली पद्धती आहे. मग चला आता आजचा व्हिडिओ जास्त वेळ न घालवता आपण सुरू करू. सगळ्यांनी कशा पद्धतीने ते इंग्रजी वाचायची आहे तर हे आपण शिकून घ्या. चला तर आता आपण एकदम सोप्यातल्या सोप्या शब्दांपासून ते अवघड शब्द आपण कसे वाचले पाहिजे याच्या संदर्भात आता आपण व्हिडिओ हा बघूया. तर जसं उदाहरणार्थ हे बघा, आता हे सगळ्यात सोपा शब्द म्हणजे अशा पद्धतीचे एफ फ फ ला काना फार, राईट, ए साठी काना येत असतो, म्हणजे एफ साठी सगळ्या तुम्हाला माहितच असेल की एफ साठी फ, ए साठी काना असतो आणि आर साठी र असतं, म्हणजे फ ला काना फार. तशाच पद्धतीने मग टी ए आर टार, अशा पद्धतीने टी साठी ट तुम्हाला माहितच असेल आणि ए साठी आहे काना आणि आर टार. ओके, त्या पद्धत मग त्यानंतर आय साठी काय, आय साठी असते पहिली वेलांटी. बघा आय साठी काय तर पहिली वेलांटी. मग पहिली वेलांटीचे शब्द बघू आता. जसं उदाहरणार्थ S I T sit, S I T sit, S साठी स, आय साठी पहिली वेलांटी आणि ट सिट, बरोबर. त्याच्यानंतर आहे बी I T bit. बघा बी साठी ब, आय साठी पहिली वेलांटी आणि टी साठी ट बिट. ओके, मग दुस या डबल ई साठी आहे दुसरी वेलांटी, म्हणजे जसं उदाहरणार्थ एफ डबल ई टी, बघा एफ साठी फ, डबल ई साठी दुसरी वेलांटी फी आणि ट त्यानंतर एम डबल ई टी काय होईल सांगा? M double E T meet, M साठी म, डबल ई साठी दुसरी वेलांटी आणि हे टी साठी ट. आता हे अशा पद्धतीने बघा, इथं जर पाहिलं तर डबल ई साठी दुसरी वेलांटी, मग यू साठी काय पहिला उकार, मग पी यू टी पुट वगैरे तशा पद्धतीचे P U T put, P U S H push, P U double L pull अशा पद्धतीने शब्द होतील. मग डबल ओ साठी काय, आता हे यू साठी पहिला उकार, डबल ओ साठी असतो दुसरा उकार. मग याच्यासाठी जसं उदाहरणार्थ मग F double O L full, C double O L cool अशा पद्धतीचे शब्द आहेत. त्याच्यानंतर ई साठी आहे एक मात्रा, ई साठी एक मात्रा म्हणजे जसं उदाहरणार्थ P E N pen, M E T met, S E T set, G E T get, म्हणजे एका मात्रेचे शब्द. त्याच्यानंतर <clears throat> जसं मग ए आय साठी काय दोन मात्रे, जसं पी ए दोन मात्रे जर घेतले आपण तर R A I N A, जसं हा शब्द बघा R A I N A, R साठी र, ए आय साठी दोन मात्रे, एन साठी न आणि हे ए, ए साठी काना, रैना, बरोबर. त्याच्यानंतर ओ साठी आहे एक काना एक मात्रा, जसं उदाहरणार्थ बघा इथं ओ एक काना एक मात्रा येतोच, परंतु सुरुवातीला आलं की आपण डायरेक्ट ओ घेत असतो ओ साठी. जसं मग ओ साठी काय, ओ साठी ओ आणि एल साठी ल आणि ड, ओल्ड, राईट. जर सुरुवातीला कन्सोनंट असेल आणि दोन नंबरला किंवा तीन नंबरला ओ आलं तर आपण तिथं ओ साठी एक काना एक मात्रा घेत असतो. जसं उदाहरणार्थ जी साठी ग, ओ साठी एक काना एक मात्रा, एल साठी ल आणि डी साठी ड, म्हणजेच गोल्ड, अशा पद्धतीने. तर याच्यामध्ये काय असतं आता महत्वाचं, जसं बघूया आता हे झाले सिंपल वर्ड्स, राईट, हे एकदम सिंपल वर्ड्स आहेत. याच्यानंतर आता बघू आपण जोड शब्द कसा असतो, इंग्रजीतला जोड शब्द. जोड शब्द जोड शब्द बनतो कसा आता तेही आपण शिकू. जोड शब्द दोन कन्सोनंट एका नंतर एक आले की जोड शब्द बनतो. म्हणजे जसं आता बघा, जसं उदाहरणार्थ आता एस असेल, लगेच टी आलं, मध्ये वॉवेल आहे का? नाही. वॉवेल्स कोणते असतात तर A E I O U vowel असतात. ह्याच्यामध्ये वॉवेल आहे का? नाही. म्हणजेच अर्ध या ठिकाणी स येईल आणि अर्ध ट येईल. तर अशा पद्धतीने मग आता आपण शब्द बघू याचे. बघा जसं उदाहरणार्थ एफ ए एस टी, फ फ ला काना फा, अर्ध बघा आता एसच्या नंतर काय डायरेक्ट टी आलं, जसं आपण इथं बघितलंय, मग अर्ध स घ्यावं लागेल आणि अर्ध ट, फास्ट, राईट. तर अशा पद्धतीने मग असे अनेक शब्द आता येणारच आहेत. जसं उदाहरणार्थ मग दुसरे पण आपण जर बघितलं तर आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण होऊ शकतात, जसे के ई पी टी. आता के साठी काय क, ई साठी काय एक मात्रा, पी साठी काय अर्ध प आणि टी साठी ट, अशा पद्धतीने आता हे जोड शब्द असे बनवले जातात. त्यानंतर आता पुढचे शब्द बघू आपण, जसे मग ॲ साऊंडचे बघू आता. M A T mat, M A T mat. इथं ए साठी काय अर्धा चंद्र ॲ, म्हणजेच इथं हे बघा एम म वर अर्धा चंद्र mat. B A T bat, बघा बी ए टी बॅट म्हणजेच काय ए साठी अर्धा चंद्र आला. आता इथं बघू आपण एक काना अर्धा चंद्र म्हणजे जसं बी ए डबल एल, बघा बी ब, ए साठी एक काना अर्धा चंद्र आणि डबल एल साठी ल बॉल. मग तसंच F A double L, F साठी फ, ए साठी ए अर्धा चंद्र, एक काना अर्धा चंद्र आणि डबल एल साठी ल फॉल. त्याच्यानंतर आता बघू आपण ए ए ॲ झाला, ऑ झाला. त्याच्यानंतर मग आता आपण एचा साऊंड मध्ये ए साऊंड असलेला बघू. हे शब्द आपण कसा वाचायचा बघा, एम ए के ई. आता इथं पण ए आहे. आपण जनरली ई साठी काय घेतो, मात्रा घेतो, पण इथं ए ए दोन किंवा तीन नंबरवर आलंय म्हणून इथं ए साठी आपल्याला एक मात्रा घ्यायचा आहे, पण ई साठी आपल्याला काहीच घ्यायचं नाही. एम ए के ई मध्ये ए साठी मात्रा, मला मात्रा मेक मेक, मग T A K E take take, L A K E lake, अशा पद्धतीने हे लेक म्हणजे हे अशा पद्धतीने हे शब्द झाले. त्याच्यानंतर मग दुसरे आता शब्द बघू आपण, जसं <clears throat> जी आपण ओचा ओ साऊंडचे आपण बघितलेले आहेत. आता बघू आपण टी किंवा डी ओ जी, तर बघा डी साठी ड, ओ साठी एक कान अर्धा चंद्र, जी साठी ग. आता हे ओचा साऊंड इथं पण कसा आहे, ऑ साऊंड आहे. मग इथं ओ साऊंडचे आता डॉग असा शब्द बनला. मग जी ओ डी, जी नेहमी गॉडचं कॅपिटल असतं, जी साठी ग, इथं ओ साठी एक काना अर्धा चंद्र आणि डी साठी ड, गॉड. तर अशा पद्धतीने हे शब्द झाले. ओके, त्याच्यानंतर ओचा साऊंड ओ असणारे शब्द बघू आणखी, जसं उदाहरणार्थ ओ प न. आता इथं बघा ओ प न, ओपन, असं इथं ई एन साठी अन हा साऊंड आलेला आहे इथं अन म्हणजेच इथं अ न असा साऊंड आला म्हणून ओपन. ओके, याच्यामध्ये हे अशा पद्धतीने आता आपण शब्द बनवलेले आहेत. त्याच्यानंतर असेही काही शब्द असतात, जसं उदाहरणार्थ आता ओ यू आणि ओ डब्ल्यू, तर यांच्यासाठी असतं आऊ, म्हणजे जसे सी ओ डब्ल्यू काऊ, म्हणजे आऊ साऊंड येतो त्याच्यामध्ये, म्हणून C O W cow, N O W now, H O W how. मग ओ यू टी समजा आउट, आउट. तर अशा पद्धतीने हे शब्द याच्यामध्ये आपण पाहतो. ओके, त्याच्यानंतर आता बघा ए वाय असेल, ए वाय असेल तर आपण एक मात्रा घेतो, एक मात्रा घ्यायचा. ए वाय असलं की एक मात्रा घ्यायचा. म्हणजे जसं उदाहरणार्थ बघा डी ए वाय, डी साठी ड आणि ए वाय साठी एक मात्रा, D A Y day, P A Y पे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने एक मात्रा घ्यायचा ह्याच्यासाठी. ओके, त्याच्यानंतर आता बघू आपण अम आणि अन. ए एम असेल, ए एन असेल तर आपण कुठल्याही अक्षरावरती जेव्हा हे होतील तर जसं उदाहरणार्थ इथं अम उच्चाराने केलं तर कम असं होईल, ए एन केलं तर कन असं होईल. मग याचे शब्द बघू आता. जसं उदाहरणार्थ रम भा, रम भा म्हणजे बघा इथं अम हा साऊंड आला, र, र वर हा अनुस्वार घेतला, रम ह्या कशासाठी, ए एम साठी रम, आणि बी एच साठी भ आणि ए साठी काना, रंभा. ओके, आता इथं अन साऊंड साऊंडचा बघू आपण. जसं उदाहरणार्थ L A N K A काय होईल, एल साठी ल, ए एन साठी अन, लंग, अंग, लंग, के साठी क आणि ए साठी काना, लंका. तर अशा पद्धतीने हे शब्द आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. आणि याच्यापेक्षा आणखी मोठे मोठे शब्द पण आपण जसं पाहू शकतो. जसं की उदाहरणार्थ आता काही शब्द कसे असतात, काही शब्द कंपाऊंडिंग वर्ड्स असतात, म्हणजे जोडल्यासारखे असे असतात. जसं उदाहरणार्थ आता बघू आपण ऑफ. आता बघा हे टी आय ओ एन जो आहे, टी आय ओ एन, तर हे शन याचा साऊंड असतो, टी आय ओ एन शन. मग बघू आता जसं उदाहरणार्थ ओचा काय सांगितलं आपण, इथं साऊंड घेतला होता बघा ओचा, इथं ऑ, ऑ साऊंड, तर इथं ऑ साऊंड घेतला होता बघा ऑ. इथं पी कन्सोनंट टी कन्सोनंट, म्हणजेच पी कन्सोनंट आणि टी कन्सोनंट असलं की काय करायचंय, जोडायचंय. म्हणजे जोडलं आपण ऑप्श, आणि बघा याचं काय आहे, हे श घ्यायचंय आपण, म्हणजे इथं जसं शन आलेलं आहे बघा, मग हे टी आता श आणि हे न, शन, ऑप्शन. ओके, जसं उदाहरणार्थ मग आता A D M I double S I O N, S I O N साठी सुद्धा शन असा साऊंड असतो. मग ॲ ड मी, बघा ॲ ए साठी ॲ साऊंड, ड एम मला पहिलं टी मी आणि हे शन, ऍडमिशन. ओके, अशा पद्धतीने हे शब्द तयार केला आपण. त्याच्यानंतर आता पाहूया एक महत्वाचा असा श-, अ, हे आहे उच्चार T U R E. T U R E चा चर साऊंड असतो. आता ज्यांना माहित नाही त्यांना बऱ्याच वेळा मग वाचताना असे शब्द जेव्हा टी यू आर ई आलं की मग लोक म्हणतात ट्युअर, टर असं म्हणतात, तर हे चुकीचं आहे. टी यू आर ई चा साऊंड चर होतो. कशा पद्धतीने वाचायचा आता बघू. हे बघा, L E C T U R E. आता हे जर वाचायचं म्हटलं शब्द तर कसा होईल, जसं उदाहरणार्थ इथंच बनवू आपण. बघा, एल साठी ल, ई साठी काय एक मात्रा, सी साठी क पण घेतलं जातं, पण आता इथं टी यू आर ई चर, हा ह्याच्यातलं च आणि हे स, अ, सी च क, तर सी आणि च हे टी म्हणजे काय इथे कन्सोनंट आहेत, म्हणून काय करावं लागेल, जोडावं लागेल आपल्याला, म्हणजे लेक्चर अशा पद्धतीने हे आपलं शब्द हा तयार झाला. तर म्हणजे हे जे शब्द आहेत आता आपण बघितले, हे शब्द अशा पद्धतीने हे जे रूल्स आहेत आणि ह्याची जे माहिती आहे की ह्याच्यासाठी नेमकं साऊंड ह्या अक्षरांचा मराठी, अ, इंग्रजी अक्षरांचा साऊंड मराठीमध्ये मग कसा केला जातो आणि तो कशा पद्धतीने ते शब्द फॉर्म केला जातो, अ, जातो हे जर माहीत झालं तुम्हाला तर अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॅक्टिस केली ह्याची, म्हणजे शब्द माहीत झालं कसा तयार होतो आणि मग प्रॅक्टिस, प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची असते. मग प्रॅक्टिस तुम्ही भरपूर ह्याची प्रॅक्टिस जर केली तर अगदी म्हणजे इतकं सोपं आहे इंग्रजी वाचन, तुम्हाला ते खूप सोपं वाटेल. फक्त प्रॅक्टिसची मात्र या ठिकाणी गरज असते, तर ती प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल. ओके, आजचा व्हिडिओ जो आहे तर मला असं वाटतं की तुम्हाला नक्कीच आवडला असेल. याच्यामध्ये खूप काही असे सोप्या पद्धतीने हे शब्द बनवून मी दाखवलेले आहेत आणि तुम्हाला खरंच जर तुम्हाला पण, अ, हा व्हिडिओ जर तुम्ही आवडला असेल तर तुम्ही आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि, अ, मोटिवेशनल व्हिडिओ आणि प्रॅ-, पॅरेंटिंगचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जसा व्हिडिओ अपलोड करेल तर तसं मग तुम्हाला नोटिफिकेशन लागलीच मिळेल आणि तुम्ही मग व्हिडिओ पाहू शकाल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.